तिचं लग्न करून तिला लवकर घरातनं बाहेर हकलवलं ही तिची खंत आहे. आणि हे सगळे मात्र एकत्र राहत आहेत, मजा करत असणार, दिवस रात्र यांच्यात मजा चालू असेल. मी मात्र सासरी गेले आणि मला जे हवं होतं ते तिकडे मिळालं नाही. बाकीचे तुझे लाडके, मी मात्र दोडकी, हे माझं एक पालुपद असणार आहे. आणि त्यामुळे तिचं असं म्हणणं आहे की माझं ते माझं आणि त्यांचं ते फक्त माझं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. lakshmi niwas ही मालिका लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि त्या मालिकेत ना एक गोड मुलगी आहे. खरं तर ती चुलबुली मुलगी आहे आणि तिला प्रत्येक गोष्ट पाहिजे आणि तिचीच आहे गोष्ट. खरं तर सगळंच तुला हवं आहे. खऱ्या आयुष्यात आम्ही जेव्हा तुला बघतो रीलमध्ये पण असं वाटत नाही, हे तर कॅरेक्टर आहे, पण खरं जेव्हा आपण असं कॅरेक्टर करतो ना, स्वतःला किती रिलेट करतो अशा गोष्टी?
अजिबातच नाही, कारण मी खरंच अशी नाहीये हो. आणि काय होतं ना की जसं ह्याच्यामध्ये ती सतत माहेरी येत असते, सतत आईकडनं काहीतरी मागत असते, तर मी खरंच माझ्या आईकडे काही मागत नाही. मी मस्करी करते तिची, पण मी काही मागत नाही तिच्याकडे. उलट मला तिला द्यायला आवडतं, कारण तिने इतकं दिलंय ना लहानपणापासून, ती कायम माझ्याबरोबर राहिलेली आहे. त्याच्यामुळे तिचं काहीही तिला कमी पडू नये किंवा तिला जे हवं ते मला देता यावं किंवा तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं मला वाटतं. त्यामुळे माझ्या आईसाठी मी प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी घेऊन जात असते. ती माझ्याकडे आणि मी माहेरी जाण्यापेक्षा तीच माझ्याकडे जास्त येते, म्हणजे मीच तिला बोलवते. कारण अर्थात मी आणि तुषार आम्ही दोघंच राहतो, आमचं बाळ आमच्या बरोबर असतं. सो माझ्या बाळाला मोठं करण्यातही तिचा हात आहे, जसं मला लहानाचं मोठं करण्यात तिचा हात आहे, तसं माझ्या बाळाच्या पाठीशी उभं राहण्यातही तिचा हात आहे आणि ती अजूनपर्यंत माझ्या पाठीशी आहे. आणि त्यामुळेच कदाचित मी हे सगळं करू शकतेय. आणि आता जरा तिला होत नाही, तिचं वय पण खूप झालंय, 77 वय आहे तिचं, पण अजूनही तिची मला जसं ती माझ्या कथ्थकच्या क्लासला माझ्याबरोबर यायची, ती माझ्या 10वी पर्यंत माझ्या शाळेमध्ये माझ्याबरोबर यायची, किंवा लग्नानंतरही ती मला प्रत्येक वेळेला ती चौकशी करते. तिची बिचारीशी एक छोटीशी कुरबुर असते की तू माहेरी येतच नाही, उलट ह्यामध्ये जशी मी येते तशी मी तिकडे जात नाही. तर त्यामुळे तिची कुरबुर असते की तू येतच नाही राहायला, तू काही मागतच नाही. तर
आता मला वाटतं ह्या मालिकेपासून थोडं थोडं सुरुवात कर. <laughs>
<laughs> नाही ना, ते होतच नाही. आणि आता असं झालंय ना की आता तिची इतकं वय वाढलंय की आता तिला फक्त द्यावंसं वाटतं.
खरं तर बघ ना ताई, कसं असतं की जेव्हा लग्नाच्या आधी आपण माहेरी असतो तेव्हा आपण हक्काने काहीही घेत असतो, काहीही मागत असतो. पण एकदा लग्न झालं ना की असं वाटतं की आता जे हे आई वडील देतील ते आणि जे आपण एक पाहुणचार म्हणून घेत असतो. पण ह्या मालिकेत तू हक्काने जातेस, जे आहे ते माझंच आहे. खरं तर एक माहेर आणि एक सासर ह्यामध्ये खरं तर साम्य मानलं जातं की माहेर माहेर पण असतं, सासर सासर पण असतं, असं तुला वाटतं का?
खूप छान प्रश्न विचारले. <laughs> नाही नाही, दोघांमध्ये फरक असतो. सासर सासर असतं, माहेर माहेर असतं. कारण शेवटी माहेरचे लोक म्हणजे आपण माहेरचं जे असतं ना ते प्रेम, ते आई वडील, हे सगळं असतंच. म्हणजे आपण कितीही केलं तरी ते तसं असतंच असं नाही. त्याच्यामुळे आई ही आईच असते आणि वडील हे वडीलच असतात. आणि कितीही आपण त्यांच्याशी भांडलो, रागावलो, रुसलो तरी पुन्हा आई वडील म्हणून ते आपल्याला कुशीत घेतात. तसं सासरी नाही होत.
आणि नेहमी आपण ना आईला असं म्हणजे आई आपल्याला फोन करते की आपण कधी कट करतो, अरे आई मी कामात आहे, किंवा कधी जेवायचं असेल, आई मला ही भाजी नकोय. पण जेव्हा आपण सासरी जातो ना तेव्हा काही गोष्टी न आवडून पण आपल्याला खाव्या लागतात. म्हणजे अशा बऱ्याच कुटुंबात किंवा माझ्या मैत्रिणींचे पण अशी उदाहरण आहेत की कस्तुरी यार ही भाजी मला आवडत नाही, पण त्यांना आवडते तर मग मला खावीच लागणार. सो जेव्हा आपण असं बघतो, सो ह्या मालिकेत असं काही मला बघायला मिळणार आहे की आता मुलगी आली आहे माहेरी, सो मुलगीच्याच आवडीचं, जर आज ताई आली तर आपण तिच्या आवडीचं करूया. मग ते सुनान आणि मुलींमध्ये थोडंसं साम्य वाटतं.
अजून तरी तसे सीन्स नाही आलेत, पण मी एवढंच सांगेन की इथे ती तिचा हक्क गाजवते आणि तिचं तिथे सगळं मिळवते. याचं कारण असं आहे की तिचं लग्न करून तिला लवकर घरातनं बाहेर हकलवलं ही तिची खंत आहे. आणि हे सगळे मात्र एकत्र राहत आहेत, मजा करत असणार, दिवस रात्र यांच्यात मजा चालू असेल. मी मात्र सासरी गेले आणि मला जे हवं होतं ते तिकडे मिळालं नाही आणि मला आणखी राहायचं होतं आईकडे आणि आईनी मला लग्न करून पाठवलं, ही खंत आहे तिच्या मनात. आणि तिला त्यामुळे असं वाटत राहतं की मला तू बघ नेहमी शेवटी ठेवतेस, बाकीचे तुझे लाडके, मी मात्र दोडकी, हे माझं एक पालुपद असणार आहे. आणि त्यामुळे तिचं असं म्हणणं आहे की माझं ते माझं आणि त्यांचं ते फक्त माझं.
क्या बात है, क्या बात है. खरं तर 1 तासाचा हा भाग असणार आहे, आम्हाला बघायला मिळणार आहे, खूप मजा येणार आहे, कारण का पहिल्यांदा असं काहीतरी होतंय. सो तू किती एक्सायटेड आहे ह्या भागासाठी?
बेसिकली लक्ष्मी निवाससाठीच मी एक्सायटेड आहे. याचं कारण काय माहितीये, 1 तासाची मालिका वगैरे हे नंतर कळत गेलं, ऑडिशनच्या वेळेला हे काहीच माहिती नव्हतं मला. बेसिकली ह्या सिरियलमध्ये हर्षदाताई आणि तुषार दळवी आहेत आणि ती ही सिरियल आहे, ह्याचं नाव lakshmi niwas आहे हेही मला माहिती नव्हतं. आणि ज्या वेळेला मला ऑडिशन आली, मी ऑडिशनला गेले आणि मग मला कळलं की मी मल्टी स्टारकास्ट असलेली ही सिरियल आहे. सो असे आम्ही ना मधनं मधनं एकमेकाला भेटणार आहोत खरं तर. म्हणजे काय होणार आहे की सगळेच एकमेकाला, माझं तर लग्न झालंय त्याच्यामुळे आम्ही मधनं मधनं भेटत राहणार आहोत, मी येतच राहणार आहे, मंगल आपला काही हक्क सोडणार नाहीये. पण तरी सुद्धा जेव्हा मी ह्यांच्यामध्ये येईन तेव्हा सगळं माझं आहे, हा तर तिचा स्वभाव आहेच आहे. पण हे ना सगळं गंमत आहे याच्यामध्ये सुद्धा. म्हणजे कुठे मला ना खूप मधला धागा पकडून हा रोल करावा लागणार आहे, त्यामुळे ती गंमत आहे ह्या रोलची. म्हणजे मी आतापर्यंत केलेल्या रोलपेक्षा ना खूप वेगळा रोल आहे.
खरंच खूप वेगळा रोल आहे. आणि आपण असं म्हणतो ना की मालिकेची सुरुवात ही खरं प्रोमोमुळे होते. जेव्हा प्रोमो गाजतो तेव्हा कळतं की मालिका क्या बात आहे, काय हिटला जाणार आहे. जेव्हा तुझा प्रोमो आला, कमाल, म्हणजे असं वाटलं की आता काय हे वेगळं करणार आहे, म्हणजे आम्ही तर सगळं बघून झालो, आता काय वेगळं. आपण जेव्हा प्रोमो बघतो स्वतःचा आणि प्रेक्षक जेव्हा आपल्याला बोलतात, विचारतात, क्या बात आहे, काय वाटतं तुला कलाकार म्हणून?
मला माझा प्रोमो बघताना खूप मजा आली. खूप सुंदर शूट केला Zee Marathiने आणि zee marathi खूप छान प्लॅटफॉर्म आहे बेसिकली, की प्रत्येक कलाकाराला एक विशेष महत्त्व देते. आणि आत्तापर्यंत मी ज्या ज्या भूमिका केल्या त्या सगळ्या भूमिकांना मला Zee Marathiने अतिशय पाठिंबा दिला. इवन मी कळत नकळत केली होती. आणि सांगीनच, म्हणजे ते सांगतेच मी की तेव्हा माझी हर्षदाताई ही माझी सासू होती आणि आता ती माझी आई आहे.
आणि आता आई आई आहे.
आणि 17 वर्ष झाली त्या सिरियलला. त्यानंतर माझी तुझी रेशीमगाठ असेल, त्यामधली मीनाक्षी असेल किंवा आताची जी मंगला आहे, हे सगळे रोल एकमेकांपासून वेगवेगळे आहेत. कुठेच सेम नाहीये. म्हणजे वाटू शकतं की, कारण काय आहे, शेवटी एक व्यक्ती, तोच चेहरा, हेअरस्टाईलमध्ये काय चेंजेस करणार, त्यामुळे ते कामातनं दाखवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तो एक वेगळा धागा पकडून याच्यात काम करायचा मी प्रयत्न करते. प्रोमोमधली मंगला आणि प्रत्यक्षात असणारी मंगला हे जेव्हा सीन्स उलगडत जातील तेव्हाची दिसणारी मंगला ही सगळ्यांना बघायला वेगवेगळी आणि खूप काय म्हणतात ते फ्लेवर्स घेऊन येणार आहे मंगला.
खरं तर प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं घर बनावं आणि तुझं ते स्वप्न झालेलंच आहे पूर्ण. तुझं श्रीनिवास आधी झालेलं आहे. पण जेव्हा तुझा प्रोमो बघितला, तुझ्या मिस्टरांना आणि मुलाला काय वाटलं? प्रोमो बघून त्या दोघांनी काय म्हटलं?
माझं पिल्लू तर एकदम माझ्या सपोर्टिव्हच आहे ग ते. ते मला कधीच त्रास देत नाही. माझा स्वराध्य खूप छान आहे, शांत आहे. त्याचा त्याचा तो अभ्यासही करतो किंवा आल्यानंतर तो मला हे झाला शाळेत ते झालं सांगतो. एकदाच झालं होतं की मी शूटिंगवरनं आल्यानंतर ना मला गेले 4-5 दिवस त्याने काही सांगितलं नाही आणि मला स्वराध्याच्या शाळेच्या ग्रुपवरनं कळलं की परीक्षा झाली आणि मला इतकं टेन्शन आलं की म्हटलं अरे तू परीक्षा, स्वराध्य मी तुझा अभ्यासच नव्हता घेतला.
हां.
म्हटलं दिली का आई मी परीक्षा, नको काळजी करू, 100 पैकी 99 मार्क मिळतील. आणि मला इतकी भीती वाटली, म्हणलं काय सांगतोयस तू, तू काय अभ्यास केलायस काय? हो, तर म्हणलं नको काळजी करूस तू आई, मी दिलाय पेपर. पण ती भीती होती मला.
भीती होती.
पण तसं नाहीये त्याचं, तो एकपाठी आहे, त्याला एकदा शिकवलं की तो करतो.
पण त्यालाही कळतं की आई आपली थकून येते.
हा, आणि आल्यानंतर पण तो मला सपोर्ट करतो की नाही आई ग मी केलंय. आणि मग मला भीती वाटली की परीक्षा सुद्धा त्याची त्याने दिली. मग आम्ही ना ऑनलाईन अभ्यास करतो, असं काहीतरी करतो आणि मग आम्ही काम करत असतो. पण आणि माझा श्रीनिवास जो प्रत्यक्ष जीवनातला आहे तो तर माझा मित्रच आहे, तो माझा प्रियकर आहे, तो माझा बाबा आहे, तो माझा नवरा आहे. त्यामुळे त्याच्या जोडीनं मी पाहिलेली सगळी स्वप्न मी पूर्ण करत आणली आहेत. अजूनही पुढे जी काही छोटी छोटी स्वप्न आता राहिलेली आहेत की स्वरूला मोठं करणं किंवा त्याच्या अपेक्षा पूर्ण करणं किंवा त्याच्यासाठी जगणं किंवा आणखी काही तुषारची स्वप्न हीच माझी स्वप्न आहेत आणि ती पूर्ण मी करणारच.
नक्कीच नक्कीच आम्हालाही तुमच्या श्रीनिवासमध्ये यायला आवडेल. त्या सेटवरून आम्हाला इंटरव्ह्यू घ्यायला आवडेल. पण जाता जाता प्रेक्षकांसाठी काय सांगशील?
मी असं सांगेन की माझं निवास तर मी माझा श्रीनिवास तुम्हा सगळ्यांना ओळखीचाच आहे. तुषार देवल तो अनेक कार्यक्रमातून तुमच्या समोर येत असतो, तो अतिशय गोड आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. किंवा आमचं कपल कसं आहे तुम्हाला माहिती आहे. आम्ही आमचं निवास पूर्ण केलेला आहे. पण ही जी lakshmi niwas आहे ज्यातून मी मंगला म्हणून आता तुमच्या समोर येणार आहे, ही 23 तारखेपासून येते, 8 वाजता असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, Zee Marathiवर असलेली सगळ्यात पहिल्यांदा आमच्या सिरियलपासून सुरू होत आहे की 1 तासाची मालिका सुरू होतीये. तर ही सिरियल तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघा. आम्हाला पर्सनली किंवा चॅनलतर्फे तुम्हाला आमचं कॅरेक्टर कसं वाटतंय बघा. आणि हळूहळू उलगडत जाणारे प्रत्येकाचे पदर हे तुम्हाला कळतील. तर प्लीज बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला मंगला कशी वाटते.
Thank you so much आणि all the best. Thank you. Thank you.